अजितदादा शब्द पाळणारे नेते, पाठीत खंजीर कोणी खुपसला याचं उत्तर अंकिता पाटलांनी द्यावं. घाव वर्मी बसल्यानंतर ajitpawar गटाचं प्रत्युत्तर. अजितदादांचं राजकारण हे सगळ्यांना माहीत आहे. ते शब्द पाळतात, शब्द फिरवत नाहीत. पाठीत खंजीर कोणी खुपसला याचं उत्तर अंकिता पाटलांनी द्यावं, असं प्रत्युत्तर ajitpawar गटाचे प्रवक्ते आमदार अमोल मिटकरी यांनी दिलं. आपण महायुतीमध्ये एकत्रित आहोत, त्यामुळे खंजीर खुपसण्याची भाषा करून महायुतीत संभ्रम निर्माण होईल अशी भाषा करू नये, असा सल्लाही मिटकरी यांनी अंकिता पाटलांना दिलेला आहे. अंकिता पाटील यांनी अजित पवारांवर आरोप केल्यानंतर अमोल मिटकरींनी त्यास प्रत्युत्तर दिले. अजित पवारांनी आपल्याला तीनदा शब्द देऊन पाठीत खंजीर खुपसला असा आरोप अंकिता पाटील यांनी केला होता. आता विधानसभेला आमचं काम केल्यानंतरच आम्ही लोकसभेला तुम्हाला मदत करू असा इशाराही दिला. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या लोकसभेच्या रिंगणात उतरण्या असल्याची चर्चा सुरू असतानाच अंकिता पाटलांनी दिलेल्या या इशाऱ्यामुळे ajitpawar गट नाराज झाल्याचं दिसतंय. त्यामुळे इंदापुरात ajitpawar गट आणि हर्षवर्धन पाटलांच्या गटामधील वादही वाढण्याची चिन्ह आहेत. त्याच पार्श्वभूमीवर ajitpawar गटाने अंकित पाटलांना उत्तर दिलं आहे.
आता अंकिताताई ज्या म्हणतायत ते त्यांचं वैयक्तिक मत असू शकतं. शेवटी त्यांचं वय पण खूप लहान आहे, त्याच्यामुळे कोणी पाठीत खंजीर खुपसला, लोकसभेच्या वेळी त्यांना कोण शब्द देत होतं, कोणी त्यांचे शब्द फिरवले, हे इंदापूर आणि बारामतीकरांना चांगल्या पद्धतीने माहीत आहे. त्यांनी राजकारणात नक्की यावं, त्यांचं स्वागत आहे. मात्र दादांचा अनुभव हा आपल्या वडीलकीचा अनुभव आहे. त्यावेळेस महायुतीमध्ये कुठं दुमत किंवा संभ्रम तयार होणे होईल असं वक्तव्य अंकिताताई आपण लहान बहीण म्हणून करू नये अशी आमची आपल्याला विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi, Akola.